काम पडलं अजून धुणं धुवायचं, भांडे घासायचे. या माणूस कुठे गेला काय माहित, घ्यायचं पटकन जेवण खाऊन तर माणसाला स्वयंपाक करून ठेवायचा आणि वाट पाहत बसायची. आता मला धुणं धुवायचं अजून, पाणी जायचं परत नळाचं. काय करावं या माणसाला कळत नाही. तर मला जेवता येत नाही, जाऊ दे नाही घेते जेवून, कधी येऊन कधी राहू. पण नको बाई, नवरा आल्याशिवाय जेवू नये असं म्हणते, त्याच्यामुळे वाटच पाहा नाही मला कधी येते काय माहिती. माझ्या पोटात तर कावळे कुकू राहिले.
भूक लागून गेली पटकन. आता कवडे स्वयंपाक आवडत नाही या वरमाईचा. आटपलं का नाही अजून?
हा आटपलं, घ्या बसू बरं, घ्या जेवण पटापटा.
आटपलं का नाही म्हणलं?
मला पण भूक लागली का व्हायची.
अरे लय पोटामध्ये कावळं खूप बसू. का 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 का.
भूक लागली का आता?
हा, सकाळी जेवेल का?
भूक लागली? पण लवकर यायचं ना मग जेवायला.
लवकरच यायचं होतं, पण मग तुला पाणी भरीत बसतो आणि आपण इकडं आलो का कुणी पाणी वळून घेतो तिकडे.
हा हा बाई,
त्याच्यापेक्षा पहिला गारकाच म्हणून घेतला पाण्याचा.
हा हा नाही बरोबर.
आता निश्चित खायला का हरकत नाही. हां हां, घे घे पाटा पाटा घे.
हा हा अशी मस्त भाजी करेल बरं का आज, एकदम भारी तरीची वांग्याची.
काची काची पाहिजे म्हणून काय ते वांगे तिकडे. तुला सांगितलं ना, तुला मला मला डॉक्टर काय सांगितलं?
काय?
मला मुळ्याचा आजार आहे. तू नव्हती का त्या दिवशी म्हणून डॉक्टर काय म्हणून वांग बटाटा गोरण्याची शेंग हे खायचं नाही.
हा
तू मुद्दाम हाटीवर पाना करू राहिली, मुद्दाम बटाटेच करशील, वांग्याच करशील.
म्हणजे मुळ्याला वांग चालत नाही?
हा, अरे लय आग त्याला, लय आग.
वांग नाही चालत? मग रसा रसा खा, रसा.
कोणचं रस वांग्याचाच आहे ना.
हा
मग तुला मी बोंबील आणली होती, सुकट आणली होती, ते करायचं, मेथीची भाजी करायची.
मला उपाशी, मला उपाशी ना.
हा, अरे तू उपास आहे, मग तुला काय करणार? हा खायला काय मिळाला काय तुला काय तिचं काय घेणं नाही.
अहो मग घ्या खाऊन, शिरा खाता का? बरं शिरा खा नाही खा ना.
काय तू शिरा खायची शिरा नाही, तू तू खाय तिकडं, उपास सोडा राहून तुला.
हे माणूस तुम्हाला जेवायचं नाही का?
बरं मी तुला मी काय म्हणतो, तू याच हटवत मला काय चालत बाबा तुला काय आठवत मला तुला कोणचं तू खाय महिनाभर खाय ते वांग, पण ते मला सण होत नाही.
काय साठी पाना लोक वांगे आवडीनं खाते. मग 20 रुपये पावशेर वांगे एवढं ते बघून बरं वांगे केले, काय करू आता?
नाही जातात
बाई आणि मी काय खाऊ?
ते बघू दे बघू. अरे, तुला उपास आहे ना?
मी एक सारी भाजी केली, सारी पालथी करून दिली.
तुला उपास आहे, मी तुला सांगितलं वांग करायचं नाही म्हणजे नाही. वांगण बटाटा गोवरणीची शेंग.
या असं ताट फेकलं, जेवायला तर भेटेल माहिती का?
कोणचं मी थाट नाही फेकलं, मी ते पात्र फेकलं कोणचं सांडून दे, दुसरी कर.
मग पण भाजी गेली ना सांडून आता. मला किती का वांग आवडत होत, गेलं वांग आता.
हा, तू दुसरी कर, दुसरी.
दुसरं काय करू आता?
मला पटकन काल कर, मला डोकं तापू नको.
पाठपासून मी कांदे भाजू राहिले.
आज बाणा बाणा लावून दे त्या मला एका बुकीत पावसाळ्यात 100 रुपये तुला.
एवढे जण तुम्हाला लगे मारामारीवर येते, माझ्या बापालाच बोलीन मी. हा काय करू म्हणजे?
काय तो बाप काय करे माझं? काय करे तो बाप माझं? तो बाप काय करे मला सांग.
तुम्ही भांडणार येऊ नका बरं का.
काय करे तो बाप?
मग हे पाहिलं का काय लय झालं आता तुमचं बी दरवेळेस.
काय मी त्यालाच देतो नाही तर मी त्यालाच देत.
हा डोकंच फोडीन आता. गपचीप जे केलं ते खायचं.
माणूस ऐकून घेतात, ते ते लावलं त्यांनी.
त्या माग हप्ताभर सारखं बेसन बेसन बेसन, ते बेसनावर जाम पडून गेलो मी.
आणायचं ना भाजीपाला.
हा मग आणले ना बोंबील फिंबील करायचे चांगलं.
ते नाही येत मला, माझे नाही शिकवलं मला.
मग तुला येते काही नक्की?
मला आता हाता घालून काढता येतं.
हा तुला तेवढंच येतं बघ खायचं.
हा, तेवढंच येतं मला. खायला तरी भेटायला मला. तुम्ही असे दुपार भरी ते दिली भाजी सांडून, माझ्या वांग किती भारी केलं तुम्ही.
पैसे दे, मी हॉटेलवरून खाऊन येतो कोंबडी.
काय नाही माझं पैसे घ्यायचे.
पैसे दे पटक्यान, पैसे दे बघ तुला सांगतो.
मी नाही जाणार. ऐका बरं का तुम्ही, लागा ना ती.
हा पैसे दे, पैसे गपचूप.
पैसे नाही माझे, पैसे पैसे राहा उपाशी मारा. दिली भाजी सांडून, काय नाही पैसे बिसे, निघा.
पोटामध्ये कावळे सुटले.
हा निघा घराच्या बाहेर, बस जा. भाजी पालथी केली ना, एवढी सोन्यासारखी भाजी केली मी, पाठपासून भाजीला आपतू राहिली मी. निघा बाहेर, तुमचं मुळ्यात उठू नाही तर आणखी काय उठू.
लय लय पोटात चमकाले जसं.
हा जा, जिकडे भेटून तिकडे खा, येऊ नका आता. जा निघा.
आता का माती खाऊ जाऊ?
हा जा, पैसा पाणी तुमच्याकडं.
हा नाही लय पैसा पडेल माग.
एवढी मोठी भाजी केली मी, पाठपासून कांदे भाज, खोबरे भाज, एवढी काळी भाजी केली आणि दिली पालथी करून, मी काय खाऊ आता?
अरे आवडत असताना रोज कालवून वांग, रोज काल वांग खाऊ खाऊ पण मुळे जाम पडले सारखी वांगे सारी ती. आता आहे ना जाऊन दे, आता जातो रानामध्ये काहीतरी खातो सकाळ सोबत तिकडे काहीतरी. बघा बघा.